Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainmet. आणि आज आपल्या सेलिब्रिटी कट्ट्यावर आहे कल्पेश वैती, जो संगीतच्या दुनियामध्ये एक त्याचं नाव आहे. त्यांनी बरीचशी कामं केलेली आहेत, पण बऱ्याच वेळेला असं होतं की नाव कुठेतरी लपून राहतं, सर्वांच्या समोर येत नाही. सो आज तुम्ही कल्पेश वैतीच्या बद्दल इथे बऱ्याचशा गोष्टी जाणून घेणार आहात आणि कल्पेश वैतीने काय काय केलंय ते आपण सर्व समजून घेणार आहोत. सो तुझं स्वागत आहे कल्पेश आमच्या सेलिब्रिटी कट्ट्यावर.
धन्यवाद.
आता मला सांग की तू हे सर्व जी कामं आहेत, म्युझिकची कामं कल्पेश पर्सनली करतो म्हणजे, आणि म्युझिकमध्येच त्याची रुची आहे. सो हे कधीपासून करतोयस तू?
याची सुरुवात मी लहान वयातच केली.
अच्छा,
ॲक्च्युली या क्षेत्रात मला काही इंटरेस्ट नव्हता सुरुवातीला.
ओके.
तेव्हा त्याचे माझे वडील मला मारून क्लासला <laughs> पाठवत होते आणि माझा भाऊ यात इंटरेस्टेड होता, म्हणजे तो चांगला कीबोर्ड प्लेअर होता वगैरे.
अच्छा,
आणि मी तेव्हा सातवीला होतो.
वडिलांची रुची कशी काय, म्हणजे वडिलांना आवड होती काय किंवा वडील पण?
म्हणजे वडिलांना रुची म्हणजे त्यांनी म्हणजे चार भिंतीत जॉब केला असं त्यांचं म्हणणं होतं.
बरोबर,
तू एक चांगला आर्टिस्ट बन, कलाकार बन, तुझं थोडं आपल्या समाजात नाव होईल, थोडी प्रसिद्धी होऊ दे, कारण माणूस आहे तर त्याला एक मरण आहे, तर त्याची कीर्ती राहिली पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
यासाठी त्यांनी मला या क्षेत्रात हे केलं. मग त्यानंतर असं झालं का मी सुरुवातीला मला इंटरेस्ट नव्हता, मी घाबरत होतो. आता अशी वेळ आली आहे का भावापेक्षा जास्त इंटरेस्ट मला आलाय आणि आज मी सिंगिंग, सर्व म्युझिक कंपोजिंग बऱ्याच गोष्टी करतो, क्लासेस घेतो.
डेफिनेटली गाईज, कारण त्यांच्या वडिलांची जी थिंकिंग आहे त्याच्याशी मी 100% ॲग्री आहे. कारण कसं असतं, आपण जन्माला आलो, लग्न झालं, हे झालं, काम केलं आपण, किंवा तुमच्याकडे जो लिमिटेड पैसा असेल किंवा गावामध्ये तुम्ही वावरता, 1000 लोकांमध्ये वावरत असाल, पण ते फक्त तिथपर्यंत आहे.
हो. हो.
एखादा कलाकार जो आहे ना तो मर्यादित नाही आहे, तो कुठपर्यंत ओळखला जाईल, त्याचं <clears throat> काम कुठपर्यंत जाईल याला काही लिमिटेशन नाही आहे.
हो, मर्यादित. हो.
आणि नक्कीच असं असायला पाहिजे, तुम्ही जन्माला आला तर तुमचं काहीतरी नाव काहीतरी पाहिजे की बाबा आपल्याला पण वाटलं पाहिजे की आपण काहीतरी केलेलं आहे जन्माला येऊन.
हो. <laughs>
सो कंटिन्यू कर. मग फर्स्ट प्रोजेक्ट कधी स्टार्ट झाला असेल?
फर्स्ट प्रोजेक्ट म्हणजे मी सुरुवातीला म्हणजे आता हे ड्रम वाद्य वगैरे सर्व प्ले करत होतो.
अच्छा,
त्यानंतर मग जेव्हा मी एक फर्स्ट प्रोजेक्ट केला, लग्नाची पोर जीवाला गोड, तर त्यात हां, ते तेव्हा युट्यूबचा जमाना नव्हता आणि मी लहान होतो.
ओके, टायटल मस्त वाटतं.
आणि ही गोष्ट असेल तरी 16-17 वर्ष आधीची गोष्ट आहे ही.
मग कधीची गोष्ट आहे ही? बरोबर
तेव्हा युट्यूब नव्हतं आणि मी किरण वेले वगैरे असे जे आता जे प्रख्यात आहेत चला हवे येऊ द्यामध्ये, त्यांच्याबरोबर मी संगीत संयोजन, अरेंजिंग केली, म्युझिक अरेंजिंग केली लहान वयात.
बरोबर, ओके
आणि माझे मामा आणि माझे माझे वडील माझे गुरुच आहेत, पण जे माझे मामा आहेत, जे आत्याचे मिस्टर रामाटोले, ते देखील माझे गुरु आहेत.
ओके.
त्यांच्याकडनं मी गाणं कसं लिहायचं, रायटिंग करायचं ते मी रामाटोलेकडनं शिकलो.
त्यानंतर मग तेव्हा मी प्रोजेक्ट केला आणि 10 गाण्यांचा प्रोजेक्ट होता.
बरोबर.
आणि <laughs> तेव्हा अशी होती का त्या सीडीज केल्या 1200, मग ते आम्ही बेलापूरच्या जत्रेत पण सेल केल्या.
अच्छा, बेलापूरच्या जत्रेत म्हणजे रामनवमीची जत्रा.
रामनवमीच्या जत्रेत सेल केल्या. परत अशाच 3-4 जत्रा होत्या नवी मुंबईमध्ये, तिकडे आम्ही सेल केल्या कॅसेट.
गाईज, बेलापूरची जी रामनवमी आहे ती खरंच खूप फेमस आहे आणि त्या रामनवमीची जत्रा म्हणजे अख्ख्या नवी मुंबईमध्ये तेव्हापासून फेमस. सो त्या जत्रेमध्ये कॅसेट सेल केल्या
हो, सेल केल्या.
आणि मग त्याच्यानंतर पुढे असं कधी फील झालं की आता आपलं काम थोडंसं पटरीवर आलेलं आहे?
हा, तर त्याच्यानंतर मग माझ्या इंटरेस्टमध्ये ग्रोथ झाली. मग वडिलांनी सपोर्ट केला. त्याच्यानंतर असं झालं की मी ऑटोमोबाईल डिप्लोमा केला कॉलेज बरोबर आणि त्यानंतर मी जॉबला लागलो.
अच्छा,
<laughs> डिप्लोमा केला तर मला सुट्टी नाही भेटायची.
बरोबर,
इव्हेंट असला काही असला ना का मग तो भाऊ जात होता इव्हेंटला, पण मला ना कसंच तरी व्हायचं का मी इथे जॉबला आहे, सुट्टी नाही देत.
नक्कीच.
मग हा, तर मग मी काय करू काय करू मला सुचलं नाही.
कासावीस
मग मी माझ्या वडिलांना प्रश्न एक टाकला का पप्पा मला बोललो जमत नाहीये मला, इव्हेंट शिवाय म्युझिक शिवाय जमत नाही, मी काय करू. मी ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग केलेली आणि मी टेक्निशियन होतो, टेक्निशियन इंजिनियर महिंद्रामध्ये.
समजलं.
तर त्यानंतर पप्पा बोलले तुला काय वाटतंय, तर बोललो मला म्युझिकमध्ये करिअर करायचं. मग सोडून दे जॉब, पप्पा बोलले. <laughs>
सो गाईज बघा, असा सपोर्ट पाहिजे. वडिलांनी एका याच्यामध्ये उत्तर दिलं की जॉब सोडून दे म्हणून. असा जर सपोर्ट जर कलाकाराला भेटला फॅमिलीकडनं स्पेशली, तर नक्कीच त्याची प्रगती होईल.
हो, नाही तर तुम्ही फॅमिलीचा विषय काढला तर असं झालं का जेव्हा मला वडिलांनी या क्षेत्रात सांगितलं का तू कर, आपल्या फॅमिलीत कोणीच असं केलं नाही, तर गावकीने आणि बऱ्याच म्हणजे अशा माझ्या फॅमिलीने पण वडिलांना सांगितलं का हा बेवडा बनेल, हा दारू पिएल, हे करेल.
बरोबर
म्हणजे त्यांच्या मनात एक असं म्हणजे आपल्या समाजामध्ये काय का या क्षेत्रात, कला क्षेत्रात म्हणजे तो दारूच पिणार. पण मी कुठल्याच प्रकारचं व्यसन नाही करत आणि माझ्या वडिलांनी कधी मला हे नाही केलं का तू व्यसन करू नको. पण तो प्रत्येकाचा एक वैयक्तिक भाग आहे. त्याच्यामुळे माझ्या वडिलांनी मला सपोर्ट केला, त्यांनी सर्वांना इग्नोर केलं, फॅमिलीला, यांना त्यांना. आणि आज त्यांच्यामुळे आज मला एक गुरु म्हणून ही पदवी पण भेटली माझ्या वडिलांमुळे. आज लहान मुलं मला सर बोलतात, कारण मी त्याच लेवलला आहे ते माझ्या वडिलांमुळे,
बरोबर बरोबर. तो रिस्पेक्ट तू कमवलेलास म्हणजे.
आई वडिलांमुळे मी रिस्पेक्ट कमवला. पण त्यांनी फॅमिली त्यांना खूप काही बोलली, जे मी आता काही सांगूही शकत नाही का. आणि असं नाही का माणसावर आहे ते, कलाकार असं कधीच हे नाही.
बरोबर. नाही होतं तेव्हा, तेव्हा होतं. आपण आता ते प्रोफेशनचं नाव नाही घेऊ शकत, पण तेव्हा होतं की हा इथे ते असं असं काम करतो म्हणजे हा बेवडा आहे.
हा हा,
तर असं काही नसतं, ते प्रत्येकाच्या वैयक्तिकाच्या ना.
इंडिव्हिज्युअल हा आपल्या सवयींवर आहे ते.
बरोबर. आणि घरी जसे संस्कार <clears throat> संस्कार असतील, जसं उठणं बसणं असेल, वागणूक असेल, त्या हिशोबाने माणूस.
तर हो, ते तर झालंच.
बाकी पुढे काय मग?
मग पुढे स्ट्रगल केला. त्यानंतर आता मी नवीनच या क्षेत्रात आलो, माझ्या फॅमिलीमध्ये मला मला खूप स्ट्रगल करावा लागला.
बरोबर.
त्यानंतर मी बजरंगबलीचा भक्त आहे, त्याच्यामुळे प्रथम आगरी कोली गीत बजरंगबलीचं हे मी केलं 2017 साली.
दोन वर्डिंग बोलून दाखवशील?
मग बोलून दाखवतो. बजरंगी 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 माझा बजरंगी, बजरंगी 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 माझा बजरंगी, बजरंगी हाय माझा राबोडी कोलीवाड्याचा यो राजा, आमचे नवसाला पावलाय, पोरांचे हा केला धावलाय, आमचे गावांचा रक्षण करता, बोल बजरंग बली की जय, बजरंगी हाय माझा राबोडी कोलीवाड्याचा यो राजा.
खूप छान, खूप छान. किती मस्त शब्द आहेत आणि एकदम असं ऐकण्यासारखं वाटतं गाणं. आणि आगरी कोली याच्यामध्ये मला वाटतं एकदम लिमिटेड आहेत की नाही ते पण माहिती नाही.
नाही, तेव्हा तरी नव्हतंच.
बरोबर.
जेव्हा मी ज्या वेळेस केलं तेव्हा नव्हतं. आणि माझी बहीण होती सपना पाटील, जे तुम्ही आता ऐकत रॉक सिंगर सपना पाटील.
अच्छा.
हा, तर तिला मी फर्स्ट टेक दिला माझ्या गाण्यात.
ओके.
माझी ती बहीण आहे. मग तेव्हा ते आमच्या दोघांच्या आवाजात चांगलं झालं गाणं.
नाही, खरंच खूप छान मस्त शब्द आहेत, ऐकताना मस्त वाटलं एकदम. आणि बाकी आता माइलस्टोन काय असं आठवतं की बाबा हा हे हे गाणं एवढ्या एवढ्या वरती गेलं होतं किंवा फेमस झालं?
हा, त्याच्यानंतर मग 2018 साली मी एक लव्ह सॉन्ग केलेला, पोरी तुझा गुलाब या.
अच्छा.
हा, ते ते खूप ट्रेंडिंगला गेलं.
ओके.
कारण की ते 2 ते 3 दिवसात 100K पार करून गेलेलं. आणि त्या गाण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे मी ऑडिओला, एक महिना वर्क केलेला.
नाही, नक्कीच नक्कीच मेहनत असणारच आणि तो कंटेनच तसं असेल की लोकांना आवडला, लोकांनी उचलून धरला.
हो, लोकांनी उचलून धरला. आणि असं झालं का, तेव्हा माझा एक पार्टनर होता द्रवेश पाटील.
अच्छा.
हा, तो देखील चांगलाच आहे, music composer सिंगर आहे.
ओके.
ऐकलं असेल तुम्ही त्यांची गाणी.
बरोबर.
मग द्रवेश पाटील आणि मी दोघांनी आम्ही एकत्र मिळून तो एक प्रोजेक्ट केला माझा, आणि त्याच्यावर आम्ही दोघांनी एक महिना वर्क केला. त्यानंतर ती ऑडिओ रेडी झाली.
नाही, खरंच खूप छान. मग आता सध्या रनिंगमध्ये काय चालू आहे?
आता रनिंगमध्ये एकविराईचं गाणं केलं. आता एक 2024 दरम्यान मी एकविराईचं गाणं केलं.
अच्छा.
ते पण चांगला रिस्पॉन्स आला त्या गाण्याला.
आणि मी ऐकलं तुझे काही क्लासेस वगैरे पण आहेत.
हा, मी क्लासेस घेतो. मी लंडन ट्रिनिटी स्कूल आहे लंडनचं, त्याच्यामध्ये मी इंडियामधून सर्टिफाईड टीचर आहे.
अच्छा.
<laughs> आणि मी मुलांच्या एक्झाम कंडक्ट करतो, त्यांना सर्टिफाईड करतो मुलांना.
बरोबर.
मग ते त्या मुलांना मग आउट ऑफ इंडिया ॲडमिशन भेटतं, परत नेव्हीमध्ये, मिलिटरीमध्ये.
मग नक्की तुम्ही काय शिकवता तिथे?
मी keyboard, octopad, drums, saxophone, clarinet, थोडंफार वोकल,
बरोबर. म्हणजे बरेचसे म्युझिक इन्स्ट्रुमेंट.
बरेचसे म्युझिक इन्स्ट्रुमेंट मी शिकवतो.
नाही, खरंच खूप छान. आणि आता सध्या काय माइंडमध्ये की काहीतरी करायचं आहे, काय ठरलेलं आहे की बाबा काहीतरी असं समथिंग स्पेशल काय आहे?
समथिंग स्पेशल आता बरेच प्रोजेक्ट करायचे आहेत. आता एक डोक्यात आता रिसेंटली एक लव्ह सॉन्ग आलाय माझ्या, मी त्याचे लव्ह सॉन्ग लिहिले, त्याचा डिसेंबरला माझा विचार चालू आहे प्रोजेक्ट.
अच्छा. आणि आपला काय यूट्यूब चॅनल आहे?
हा, माझा यूट्यूब चॅनल आहे.
जरा सर्वांसाठी फक्त ID सांग.
नमस्कार, जय एकविरा, जय आगरी कोली. माझा यूट्यूब ID आहे kalpesh waiti आणि तुम्ही त्यात माझी गाणी पाहू शकता, एकविराईची, गणपती बाप्पांची लव्ह सॉंग्स. आणि लवकरच डिसेंबरमध्ये माझा लव्ह सॉन्ग येत आहे, तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नक्की नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपला आगरी कोली समाजातला माणूस तिथे प्रयत्न करत आहे आणि डेफिनेटली तुमच्या सर्वांच्या मदतीने तो पुढे जाणार आहे आणि तो नुसता पुढे जाणार नाही तर आपला समाज पुढे घेऊन जाणार आहे. तुम्ही त्याला मदत करा, तुमच्या मदतीची गरज आहे. सो किती व्हिडिओ झाले असतील एकूण, काही क्वांटिटी?
क्वांटिटी <laughs> बऱ्याच झाल्या अशा बघायला गेलं तर कॅसेटी पण भरपूर केल्या आहेत, व्हिडिओज पण 12 ते 15 झालेत माझ्या व्हिडिओज.
सो मी ऐकलं तू ऑडिओ कॅसेट पासून पण काहीतरी स्टार्ट केलं होतं का? ते आपले प्लेन कॅसेट याच्या छोट्या
नाही, ऑडिओ कॅसेट नाही, CD.
CD पासून. ओके,
हा, म्हणजे कॅसेटही होती आणि CD होती, दोन्ही होत्या.
दोन्ही होते रनिंग मध्ये.
मी जेव्हा स्टुडिओला गेला, AV स्टुडिओला काम केलेलं, जे टाइमपास मूवीचं काम झालेलं, मग आम्ही चांगल्याच प्रकारे सर्व अरेंजमेंट केलेली म्युझिक कंपोजिंगसाठी,
ओके. अच्छा. ओके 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 ओके.
कारण की म्युझिकमध्ये आपण जेवढं करू तेवढं कमी आहे.
नाही, काही म्युझिक म्हणजे समुद्र आहे आणि जे म्युझिकसाठी काम करतात स्पेशली त्यांची लाईफच वेगळी आहे.
आपलं मन भरणार नाही, पण म्युझिक कमी पडेल.
त्यांना भूकताण लागत नाही, त्यांना म्युझिक, त्यांना त्यांचं काम कंप्लीट करायचं असतं आणि चांगल्यात चांगला आउटपुट त्यांना बाहेर सर्वांपर्यंत पोचवायचं असतं.
नाही लागत.
बरोबर ना?
हो, आउटपुट बाहेर आपल्याला म्हणजे आपल्या एक मनात असतं का गाणं चालेल की नाही ते इम्पॉर्टंट नाही, पण ऑडियन्सला ते आवडेल हे इम्पॉर्टंट असतं.
नक्कीच नक्कीच.
आणि आपण ऑडियन्ससाठी करतो आणि आतापर्यंत ऑडियन्सने खूप भरभरून प्रेम दिलं.
याच्या पुढेही त्याला प्रेम देत राहा आणि तुमच्या प्रेमाची गरज आहे. बाकी आता काही गोल आहे, काहीतरी समथिंग असा गोल आहे काही बाबा हे करायचं आहे किंवा हे राहिले करायचं?
हा, लाईफमध्ये आता मला माझं एक म्हणजे माझं एक इच्छा आहे का मी स्वतः रायटिंग, मी गाणं लिहितो, गाणं बोलतो, गाणं वाजवतो, मी स्वतः म्युझिक कंपोज करतो.
बरोबर.
त्याच्यामुळे मला म्हणजे असा एक प्रोजेक्ट करायचा आहे का फक्त म्हणजे एक लाईव्ह परफॉर्मन्स का जी मी एकटा करतोय, कीबोर्ड, ऑक्टोपॅड असं सर्व एकत्र करून काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी करायचा माझा विचार आहे.
नाही, खूप खूप छान आयडिया आहे, खूप छान आयडिया आहे.
आणि मग बाकी सांग, तुझी लाईफस्टाईल सांग. फिरायला वगैरे आवडतं?
हा, फिरायला वगैरे आवडतं.
मग फ्रेंड सर्कल बरोबर जास्त, फॅमिली बरोबर?
फॅमिली म्हणजे जसं जसं मी या क्षेत्रात आलो तर माझा फ्रेंड सर्कल कमी झाला.
अच्छा.
मग माझे जे म्युझिक रिलेटेड आहेत ते माझे फ्रेंड झाले.
नक्कीच नक्कीच.
कारण की माझ्या वाईब्स मॅच नाही होत आणि मी म्युझिकसाठी खूप वेड आहे. त्याच्यामुळे जिथे म्हणजे मला असा माणूस भेटतो ज्याला म्युझिकवर प्रेम आहे, ज्याला <laughs> जो अभिनय चांगला करतो, मी मी प्रत्येक लहान मोठ्यांकडनं मला शिकायला आवडतं. त्याच्यामुळे मी माझे जे फ्रेंड्स आहेत जे सर्व म्युझिक रिलेटेड आहेत, त्यामुळे इतर फ्रेंड माझे खूप कमी झाले.
सो गाईज, कल्पेशनी आता जसा विषय काढला की लहान मोठ्यांकडनं शिकायला भेटतं, ही वृत्ती जर तुमच्या माइंडमध्ये असेल ना तर तुम्ही डेफिनेटली लाईफमध्ये प्रगती कराल. मी खरं सांगतो तुम्हाला, कुठलाच माणूस लहान मोठा नसतो. प्रत्येकाला देवाने काहीतरी समथिंग स्पेशल दिलेलं आहे.
हो हो.
तुमची ऐकण्याची शक्ती पाहिजे तुमच्या बॉडीमध्ये. ते तुम्ही नंतर ठरवा की तो बरोबर बोलतोय, चुकीचं बोलतोय, याच्याकडनं काय घ्यायचं आहे, काय सोडायचं आहे, पण आपण त्याचं ऐकून घेणं गरजेचं आहे.
हो हो.
कारण तिथेच तुम्ही प्रगती करू शकता आणि नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी शिकायला भेटतं कुठेतरी.
हो, ते तर आहेच.
माणूस अख्ख्या आयुष्यभर शिकत असतो.
पूर्ण आयुष्यभर शिकत राहतो माणूस. आणि म्युझिक असा जो क्षेत्र आहे ज्यात तुम्ही किती शिकाल तेवढं कमी आहे.
कमी आहे. नक्की. मी जसं मगाशी म्हणालो की समुद्र आहे तो.
कारण की त्याला त्याचा एंडच नाही आहे, त्याचा एंड नाही आहे. पण मला म्हणजे एक स्वतःसाठी एक चांगली गोष्ट वाटते का माझ्या वडिलांनी मला या क्षेत्रात पाठवलं. कारण की संगीत क्षेत्रात जी धमाल, जी मजा आहे, जी.
नाही, मी जसं म्हणालो ना मगाशी, ती त्यांची टोटल लाईफ वेगळी आहे. ते त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये, त्यांच्या फील्डमध्ये आहेत ते.
हो
त्यांचा जसं तो आता मगाशी म्हणाला की त्या प्रोफेशनमध्ये जी लोक आहेत त्यांच्याबरोबर आता त्याचं उठणं बसणं आहे आणि डेफिनेटली तसंच होणार आणि तसं असेल तर अजून प्रगती होत जाईल.
हो हो. हो, ते तर झालंच.
कारण त्या फील्डमधला माणूस आहे, तो काहीतरी करतोय, तू काहीतरी करतोय, त्याची काहीतरी क्रिएटिव्हिटी आहे, तुझी काहीतरी क्रिएटिव्हिटी आहे. ते सर्व जेव्हा एकत्र येईल तेव्हा काहीतरी एक चांगला प्रोजेक्ट बनेल.
एकत्र येईल. हो, चांगला प्रोजेक्ट.
बाकी आता काय अजून घरी कोण कोण आहे फॅमिलीमध्ये?
घरी माझ्या आई आणि भाऊ आहे आणि मी.
अच्छा, ओके. आणि मग त्यांच्याबरोबर टाइम स्पेंड होतो, तेवढा टाइम भेटतो?
टाइम स्पेंड होतो, पण माझा जास्त करून टाइम माझ्या म्युझिक बरोबर स्पेंड होतो.
ओके.
कारण की कसं आहे, ते थोडा वेळ माझ्याबरोबर बसतात, ते थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी करतो, पण परत मी त्या झोनमध्ये जातो म्युझिकच्या. आणि त्यांना असं होतं का ते वैतागतात, काय ह्याचं सतत म्युझिक म्युझिक म्युझिक.
नक्कीच.
त्याच्यामुळे मग ते मग मी आपलं मी माझ्या एक माझी एक फॅमिली म्हणली ती म्युझिक एक माझी संगीत म्हणजे माझी एक फॅमिली आहे.
बरोबर.
आणि आई आहे ती माझी फर्स्ट फॅमिली आणि सेकंड फॅमिली माझी संगीत आहे.
नक्कीच नक्कीच. दोघांसाठी टाइम मॅनेज करून तो करतोय हे महत्वाचं आहे, कारण फॅमिलीला देखील वेळ देणं भले कमी किंवा जास्त, ते पण खूप जास्त गरजेचं आहे.
नाही नाही. हो, ते तर झालंच.
मग डे शेड्यूल काय असतो? म्हणजे असं तुला कंटाळा तर त्याला डेफिनेटली येत नसेल, आता म्युझिक मध्ये आहे म्हणजे कुठेतरी काहीतरी काम करत बसला म्हणजे तेवढा टाइम तू मस्क्यासारखा काढत असशील.
हो, ते तर झालंच. म्हणजे डेचं माझं रुटीन असं आहे का सॅटर्डे संडे तर मी क्लासेस घेतो आणि इतर दिवशी माझे शोज वगैरे असतात वीकडेजमध्ये इथे तिथे.
ओके. बरोबर.
म्हणजे मी ऑक्टोपॅड प्लेअर आहे, मी ड्रम प्लेअर आहे, कीबोर्ड प्लेअर आहे. म्हणजे मला जशी रिक्वायरमेंट येते त्याप्रमाणे मी जाऊन कार्यक्रम करतो.
अच्छा. ओके.
आता लास्ट नवरात्राला मी चिपळूणला दांडिया केला ऑर्केस्ट्रा,
हम्म.
शेवटचे 5 दिवस. तिकडे पण चांगलं वाटलं. पेमेंटपेक्षा एक गोष्ट चांगली वाटली का त्यांना आमचा इव्हेंट आवडला.
नक्कीच. आणि पब्लिकचा रिस्पॉन्स जेव्हा चांगला येतो ना तेव्हा अजून
आणि हा, तीच आपल्यासाठी म्हणजे पोचपावती आहे.
येस, तो हुरूप वाढून येतो.
हुरूप वाढतो आणि नवीन काहीतरी एक आणखी असं काहीतरी करण्याची आपल्यात म्हणजे ऊर्जा निर्माण होते का अजून काहीतरी आपण छान करायला हवं.
नक्कीच, ते पाहिजेच. त्यांचा प्रोत्साहन खूप जास्त महत्वाचं आहे.
हो, ते तर झालंच.
मग घरी काय कंपोज वगैरे करत बसतोस किंवा काय?
हा, कंपोज करत राहतो मी असे म्हणजे सॉंग्स कंपोज करतो. थोडेफार असे म्हणजे गाणे लिहितो, कीबोर्ड वगैरे कीबोर्डवर सेट करतो.
मग असं कधी झालं की बाहेर आपण कुठेतरी ट्रॅव्हलिंगला आहोत किंवा कुठेतरी आउटडोअरला आहोत आणि माइंडमध्ये काहीतरी आलंय, पण नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विसरायला झाला, असं कधी झालंय?
हम्म. हा, नाही, असं काही झालं नाही.
म्हणजे त्याची मेमरी याचा अर्थ शार्प आहे. कारण बऱ्याच वेळेला बऱ्याच कलाकारांबरोबर होतं, अचानक कुठेतरी माइंडमध्ये येतं की बाबा हे मस्त आहे, पण ते नंतर विसरायला होतं.
हा.
माझ्याबरोबर होतं स्पेशली, कारण सर्वच जागेवर लिहायला भेटत नाही.
हो.
आम्ही जसे ऍक्टिंग करू किंवा रील्स करू किंवा एखादा कॉमेडी व्हिडिओचा विषय असेल तर ते लक्षात येतं की अरे हे मस्त आहे, अरे हे करायला पाहिजे, पण ते नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लक्षात राहत नाही.
हम्म. माझं कसं उलट झालंय, मला संगीत क्षेत्रातलं लक्षात राहतं, पण माझ्या लाईफस्टाईल मधलं मी विसरतो. मी काल काय केलंय, मी उद्या काय करणार आहे, ते माझ्या लक्षात नाही राहत. तो एक प्रॉब्लेम होतो मला. पण संगीत क्षेत्रातलं तुम्ही म्हणाल तर गाणी माझ्या सर्व डोक्यात सेट आहेत. म्हणजे मी शक्यतो गाणी लिहित नाही, ती माझ्या माइंडमध्ये सेट राहतात. फक्त रेकॉर्डिंगच्या वेळेस मी पेजवर लिहून जातो, कारण की कोरस डिवाइड करण्यासाठी.
तेव्हा ती गरजच आहे समजा.
हा, पण बाकी गाणी देवाने एक कला दिली आहे, आई वडिलांच्या आशीर्वादाने, बजरंगबली देवांच्या कृपेने म्हणजे माइंडमध्ये सेट राहतात.
नाही, खरंच खूप छान. आणि बरोबर एखादा ग्रुप वगैरे आहे सध्या? म्हणजे जसं तू मगाशी मला उठणं बसणं आहे, पण तुझा वैयक्तिक असा काही ग्रुप आहे का?
हा. हा, मी स्वतः ऑर्गनायझर आहे. मी पूर्वीपासून म्हणजे माझा बॅनर होता आई माऊली ऑर्केस्ट्रा, आजही आहे. आणि मी असा फ्रीलान्सही जातो. म्हणजे मला आता कोणी बोलवलं इव्हेंटला गाणी गायला आहे तर मी जातो. हल्दी शोला लीड करतो, वेडिंग शोला मी लीड करतो.
नक्कीच नक्कीच. आणि त्याच्यामध्ये काय लाजण्यासारखा प्रकार नाही, आपलं कामच आहे.
कार्यक्रमात. हो.
आणि उद्या जेव्हा काम वरती जाईल तेव्हा डेफिनेटली सर्व लोक ओळखतात आणि स्ट्रगल हा प्रत्येकाच्या लाईफमध्ये असतोच.
फक्त एवढंच आहे का, जसं आपल्याला यश आहे ना, यश हा लेट भेटेल, मेहनत माणसाने सोडू नये, पेशन्स ठेवावे या फील्डमध्ये. आणि जर तुम्हाला घाई असेल, तुम्हाला यश भेटेल पण ते टिकणार नाही. आणि जे तुम्ही मेहनत करत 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 स्टेप बाय स्टेप एक यशाची पायरी.
फॉर एक्झाम्पल, आपण आंब्याचं झाड लावलंय, दोन टाईपचे आंब्याची झाडं आहेत.
हो.
एक कलमी आंबा आहे आणि एक आपला नॉर्मल.
हा. हो.
नॉर्मल आंबा जो लेट आंबे देईल, पण तो खूप लाईफ टाईम असं देत राहील, एक लॉंग शेड्यूलमध्ये देईल.
हो हो.
आणि कलमी आंबा जो काही वर्षासाठी देईल, नंतर फळं देणार नाही, असं आहे ते.
हो, असं आहे ते. <laughs> त्यामुळे माणसानी या माझ्या तरी म्हणण्याप्रमाणे या फील्डमध्ये डाऊन टू अर्थ राहावं, गर्व करू नये. ज्या दिवशी तुम्ही रियाज बंद कराल तुमची कला संपुष्टात येणार. त्याच्यामुळे जर तुम्ही डाऊन टू अर्थ राहिला, लहान थोरांकडनं जर शिकत राहिला तर तुम्ही टिकाल.
डेफिनेटली गाईज, कारण आम्ही ज्या कलाकारांबरोबर आमचं उठणं बसणं आहे, स्पेशली आमचे दिगंबर दादा, ज्यांनी, हां नक्कीच, आणि त्यांचं जे बिहेवियर आहे, ते कुठेही गेले तरी एक त्यांचा मस्तीचा टोन असतो.
मी त्यांचा फॅन आहे. <laughs> हो.
छोटी मुलं असो, मोठी असो, एक त्यांचा एक वेगळा मूड असतो. एनी टाईम असं जॉली मूडमध्ये असतात. आणि आज त्यांचं रायगड पट्ट्यामध्ये खूप मोठं नाव आहे, पण गर्विष्ठपणा नाही आहे,
नाही, खूप खूप मोठे व्यक्ती डाऊन टू अर्थ आहेत.
डाऊन टू अर्थ आहेत आणि असंच सर्व पाहिजे. आता बरेचसे कलाकार आहेत, आपण कोणाचं नाव घेऊन कोणाला आपल्याला डिवचण्याचं हे नाही आहे, पण त्यांच्या वागण्यावरनं बऱ्याच वेळेला आपल्याला फील होतं की यार, हे लोक आपल्याला कमी समजतात किंवा काहीतरी वेगळ्याच पद्धतीने वागतात.
नाही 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 नाही. हो. हो हो.
खरं तर त्याची काही गरजच नाही आहे.
नाहीये, गरज नाहीये.
माझं म्हणणं, जर तुम्ही कलाकार आहात, तुमचं नाव आहे, तर तो स्वतःहून येऊन समोरून व्यक्ती तुम्हाला सांगतो की दादा, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, दादा, आम्हाला तुमचं काम आवडतं.
हो.
ते महत्वाचं आहे, ती मोठी गोष्ट आहे.
माणसाने स्वतः सांगून काही इम्पॉर्टन्स नाही. आता जसं दिगंबर दादा, ते कधी त्यांचं मोठेपणा करत नाही.
कधीच नाही, कधीच नाही. दिगंबर दादा झाले आमचे, त्यांचा मुलगा अनमोल झाला.
आणि त्यांचे स्टेटस बघूनही खूप मी हसतो. हो.
अनमोल देखील मल्टी टॅलेंटेड पर्सन आहे, बरीचशी कामं करतो एडिटिंग पासून.
हो हो.
आता मध्ये त्याचा पॉडकास्ट झाला, तुम्ही चॅनलवर पॉडकास्ट नक्की बघा, तो पण पॉडकास्ट आपला खूप छान झाला. आणि जेवढी टीम आहे आमची, भैरीनाथ कलाप्रेमी यूट्यूब चॅनल, Rakesh Bhoir Entertainmet माझा चॅनल आहे.
हो, दादांचं चॅनल.
सो आम्ही सर्व एकत्रच काम करतो आणि कोणत्या प्रकारची अपेक्षा न बाळगता प्रत्येकाच्या मदतीला आम्ही उभे राहतो, कोणाचाही आमचा ग्रुपमध्ये प्रोजेक्ट असेल.
हो हो हो. हो, पाहतो मी तुमचे प्रोजेक्ट सर्व. आणि नक्कीच राकेश दादाला खूप सपोर्ट करा, कारण की तो आपल्या समाजाला पुढे नेण्याचा उपक्रम करत आहे. त्यामुळे Rakesh Bhoir Entertainmet या चॅनलला सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
राकेश दादा हा समाजासाठी करत आहे, स्वतःसाठी नाही करत आहे. त्याचाही स्वतःचं कंटेंट आहेत, सॉंग्स आहेत, तो तिकडेही फोकस करू शकतो, पण तो आपल्या कलाकारांची एक ओळख करून देतोय. त्यामुळे राकेश दादासाठी मला खूप अभिमान आहे. राकेश दादांना भेटलो आणि माझे दिगंबर दादाचे यांना मी बऱ्याच म्हणजे 3-4 महिन्यापासून आज उद्या आज उद्या चाललेलं, पण आज योगायोगाला मी त्यांना भेटलो आणि आज मी त्यांना <laughs> माझा गुरु मानला अभिनय क्षेत्रातला.
हो, बरोबर. नाही, खरंच खरंच त्यांची ऍक्टिंग म्हणजे
नाही, कारण की माझी इच्छा आहे मला त्यांच्याकडनं शिकायचं, माझी पण स्वतःची इच्छा आहे.
खरंच खूप छान. आणि मित्रांनो, मला वैयक्तिक गप्पा गोष्टी करायला आवडतात. चार लोकांमध्ये उठणं बसणं पहिल्यापासून माझं लहानपणापासून तेच आहे. आणि मी जसं मगाशी म्हणालो की एखादा कलाकार, आता तो देखील मोठा कलाकार आहे, पण तुम्हाला प्रत्येकाला माहिती होतं नव्हतं मला माहिती नाही, म्हणून त्या व्यक्तीला समोर आणणं गरजेचं आहे.
हो.
प्रत्येकाला, छोटा असो मोठा असो, त्यांना समोर आणणं गरजेचं आहे की त्यांना जर माझ्या मदतीने एखाद्याच्या घरी तो पोहोचत असेल आणि लोक त्याला बघत असतील तर मग ही माझ्यासाठी पुण्याची गोष्ट आहे.
हो हो. नाही नाही, खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
सो गाईज, हा पॉडकास्ट खरंच खूप छान झाला आणि कल्पेश बरोबर गप्पा मारताना खूप मजा आली आणि कल्पेशचं व्यक्तिमत्व स्पेशली मला खरंच खूप आवडलं.
धन्यवाद दादा.
आणि बघा किती मोठा कलाकार आहे आणि त्यांनी जी डिटेलिंग दिली त्याच्या फील्ड, त्याच्या क्षेत्राबद्दल, ती देखील तुम्हाला शिकण्यासारखी आहे. नक्कीच तुम्ही कल्पेशला देखील सपोर्ट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच बरेचसे पॉडकास्ट होणार आहेत. आत्ता जस्ट आमची पिकनिक एंड झालेली आहे 2-4 दिवस अगोदर, त्याचे देखील बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनलवर येणार आहेत, जे आता सध्या रनिंगमध्ये मी एडिटिंग करतोय, पेंडिंगमध्ये आहेत, पण पूर्ण ते देखील व्हिडिओ येतील.
हो,
चॅनलवर तुम्ही जरा व्हिजिट करून बघा, डेफिनेटली तुम्हाला काम आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा.
नक्की नक्की दादाच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.